नमस्कार मंडळी, उन्हाळ्याचे दिवस आले की बघा संध्याकाळचा स्वयंपाक म्हटलं की आपल्याला कंटाळा येतो. मलाही असा कंटाळा आला की मी अशी झटपट ही तयार होणारी थाळी तयार करते. अगदी बघा कुकरमध्येच आपल्याला आमटी तयार करायची आहे आणि त्यासोबतच आपण भातसुद्धा शिजवणार आहोत. म्हणजे अगदी पंधरा मिनिटात आपलं जेवण तयार. आता ज्या माझ्या काही मैत्रिणी जॉब करत असतील त्यांना तर संध्याकाळचा स्वयंपाक म्हटलं की बघा दिवसभर कष्टाचं काम आणि रात्री किचनमध्ये उभंसुद्धा राहावंसं वाटत नाही, तर त्यांच्यासाठी तर खूपच उपयोगी अशी ही थाळी आहे आणि बॅचलरसुद्धा अगदी आरामात ही थाळी तयार करू शकतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी रात्रभर मूग एक वाटी एवढे भिजत घातलेले होते. हे आता आपण मुगाची आमटी तयार करणार आहोत आणि त्याचबरोबर भातसुद्धा इथे शिजवून घेणार आहोत आमटीबरोबरच. आता आमटी तयार करताना आपण एक छोटं वाटण तयार करूया. तर वाटणासाठी इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक मोठा कांदा, अशी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. एवढंच आपलं साहित्य आणि काही कोरडे मसाले फक्त. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जो कांदा, आलं घेतलेला आहे, टोमॅटो, ते आपण फक्त जाडसर बारीक करून घेऊया. आता वाटण बघा बऱ्याचदा काय होतं, आपण भाजतो किंवा नंतर मग ते आपण थंड झाल्यानंतर पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेतो. आज आपण असं काहीच करणार नाही आहोत. आज फक्त आपण जे घेतलेलं साहित्य आहे ते जाडसर फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याचे जाडसर असं एक बारीक म्हणजे वाटण म्हणता येणार नाही, पण आपण त्याला फक्तच जाडसर बारीक करून घेणार आहोत, तेही पाणी न टाकता. म्हणजे वाटण पाहिल्यानंतर असं लक्षात यायला पाहिजे की यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे. तर बघा यामध्ये आता सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण पाकळ्या आणि आपण घेतलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपण पाणी अजिबात टाकणार नाही आहोत. बघा आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच. तर आपण आता हे पाणी न टाकता छान बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. तर आता आपण आमटी तयार करायला घेणार आहोत आणि सोबतच भातसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर आता कुकरमध्ये ही आमटी आणि भात आपण सोबतच शिजायला टाकणार आहोत. तर त्यासाठी आमटीसाठी आपण कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत. इथे पळीभर एवढंच तेल टाकलेलं आहे. आता तेल तिकडे गरम होईपर्यंत आपण तांदूळसुद्धा धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण म्हणजे काम जर केलं तर अगदी लगेच आपलं जेवण तयार होतं. तर बघा आता तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ असे मी धुवून घेते. यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हाताने छान चोळून हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. बघा दोन पाण्याने धुवून घेतले आणि यातलं पाणीसुद्धा काढून टाकलेलं आहे. आता या भांड्यात आपल्याला भात शिजवायचा आहे. तर उभा मी असा एक गडवा घेतलेला आहे, विदर्भात याला गडवाच म्हटलं जातं. आता यामध्ये आपल्याला भात शिजायला टाकायचा आहे. तर घेतलेले जे तांदूळ आहेत ते पूर्ण यामध्ये टाकले. आता एक वाटी तांदूळ होते तर त्यासाठी दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे आपल्याला पोहे खाण्याचे तेल टाकायचं आहे आणि इथे मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. आता एकदा छान हे पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे मिठामुळे भाताला चव छान येते आणि तेलामुळे छान मोकळा सळसळीत असा भात आपला तयार होतो.
आता आपण हा हे भांडं थोडं बाजूला ठेवूया आणि आमटी तयार करूया. इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं जिरंसुद्धा टाकायचं आहे. जिरंसुद्धा छान असं फुलू द्यायचं आहे. आता जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये जे आपण तयार केलेलं वाटण होतं ते टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं वाटण तयार केल्यानंतर बघा टोमॅटो कांदा चिरून घ्यायलाही किती सारा वेळ जातो, तर तो वेळही वाचावा म्हणून अशा पद्धतीचं जाडसर एक वाटण तयार करायचं आहे. चव दोन्हीचीही छान लागते, फक्त तुमचा वेळ वाचतो. पण अशा पद्धतीचं जर वाटण केलं तर छान एकजीव असं हे वाटण तयार होतं भाजीमध्ये आणि भाजीला दाटसरपणासुद्धा छान येतो आणि चवही. तर बघा आता इथे आपण घेतलेलं साहित्य सर्व कच्चंच होतं, त्यासाठी छान यातलं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला वाटण खमंग असं परतून घ्यायचं आहे. अधूनमधून असं पूर्ण मिक्स करत राहायचं आणि वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले टाकून घेणार आहोत, पण यातलं तेल आधी छान आपल्या वाटणातील मोक म्हणजे वेगळं झाल्यानंतरच आपण यामध्ये कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर छान पाच ते सात मिनटं हे वाटण मी परतून घेतलं आणि व्हिडिओ मुद्दाम स्किप केला नाही, कारण तुमच्या पूर्ण लक्षात यावं, कारण नवीन करणारे असतील तर त्यांच्या लगेच लक्षात येतं मग बघून. तर आता बघा वाटण छान परतून झालेलं आहे. आता इथे आपण काही कोरडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने जिरे पूड आणि चवीप्रमाणे लाल तिखट घेतलेला आहे. आता घेतलेले कोरडे मसाले पूर्ण या वाटणासोबत परतून घ्यायचे. तर आता पूर्ण आपण छान असे परतून घेणार आहोत यामध्ये आणि त्यानंतर यामध्ये आपण मूग टाकणार आहोत. तर मुगाची ही आमटी अगदी झटपट अशी तयार होणारी आहे आणि तुम्ही डाएट करत असाल तर अगदी कमी तेलाचा वापर करून तुम्ही ही डाएटसाठी सुद्धा आमटी तयार करू शकता. तर बघा आता छान असं हे वाटण परतून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये भिजवलेले मूग टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपण पूर्ण मूग यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता छान एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. तर बघा अगदी झटपट अशी ही आमटी आपली तयार होईल. आता छान एकदा आपण पूर्ण हे मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे वाटण सगळीकडे मुगामध्ये एकसारखं असं लागलं जातं. आणि आता आपण यामध्ये पाणी एकदमच आपल्याला टाकायचं नाही. आता बघा मूग मी एकदा छान असे परतून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मध्यभागी असं आपल्याला थोडा भाग मोकळा करायचा आहे अशा पद्धतीने. आणि आपण जो गडवा ज्यामध्ये तांदूळ धुवून टाकलेले आहेत तो आपल्याला इथे ठेवायचा आहे यामध्ये. तर असं उंच भांडं घ्यायचं, उभट डबा असेल तुमच्याकडे तोही घेतला तर चालेल. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आमटीमध्ये. तर आता कुकरमध्ये जेव्हा आपण आमटी करतो तर कुठल्याही कुकरमधल्या भाजीला पाण्याचं प्रमाण हे कमी लागतं, तर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी एक पेला एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला आमटी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक करायचं.
आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि कुकरची आपल्याला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये आपलं कुकर छान म्हणजे यातली आमटी आणि भात छान शिजला जातो. आता कुकर गार झाल्यावर भेटूया. तर इथे बघा कुकर गार झालेला आहे आणि आता तुम्हाला कुकर मी उघडून दाखवते झाकण्याचं. तर बघा आता इथे आपला जो भात आणि आमटी होती दोन्हीही छान असे शिजल्या गेलेले आहेत. आणि बघा भात अजिबातही बाहेर आलेला नाही, आमटीमध्ये एकही भाताचा असा दाणा खाली आलेला नाही किंवा आमटीचं पाणीही भातामध्ये गेलेलं नाही. तर बघा आता मी गडवा काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला आमटी दाखवते. तर बघा किती छान अशी आपली आमटी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. बघा अगदी झटपट असा पंधरा मिनिटात तुमचं जेवण तयार झालेलं आहे. तर बघा इथे आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतली आणि अगदी आपली ही आजची हलकी फुलकी अशी रात्रीच्या जेवणासाठीची थाळी तयार झालेली आहे. आणि भातसुद्धा तुम्हाला दाखवते असा किती छान मोकळा सळसळीत आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण एकाच कुकरमध्ये दोन्हीही पदार्थ तयार केलेले आहेत आणि ते सुद्धा कमी वेळेमध्ये. तर आता आपण ताटसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर आपला छान मोकळा सळसळीत झालेला असा भात आणि त्याचबरोबर छान अशी मुगाची पौष्टिक आमटीसुद्धा तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्ही कसली वाट बघताय, तुम्ही लगेच ही थाळी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने बघा आपला हा मोकळा सळसळीत भात आणि पौष्टिक अशी ही मुगाची आमटी अगदी झटपट काही मिनिटातच तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला टेस्टसुद्धा करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपली ही थाळी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.